मंगलमय प्रसंगी बुद्धभूमी मावसाळ्यावर निघालेली धार्मिक धम्मसहल आज भेडाघाट येथील धुवाधार धबधबा बघण्यासाठी आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आणि धुवाधार धबधब्याकडे जाताना ह्या रस्त्याच्या दोतर्फा असे वेगवेगळे दुकानं या ठिकाणी थाटलेले आपल्याला पाहावयास मिळतात. हे मूर्त्यांचे स्टॉल आहे. हे बॅगा वगैरे स्टोअर, जनरल स्टोअर्स अशा पद्धतीने या रोडच्या दुतर्फा असे स्टॉल लागलेले आहेत. आपल्या धम्मसहलीतील उपासक सर्व धुवाधार धबधबा बघण्यासाठी नर्मदा नदीकडे जाताना आपण बघत आहोत. धुवाधार धबधबे बघत असताना त्या दिशेने जाताना रोडच्या दुतर्फा या ठिकाणी अशा प्रकारे वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत. हे मूर्त्यांचा स्टॉल आहे. याच्यामध्ये इथे बाबासाहेबांचा पुतळे आहे, दोन दिसते आहेत बघा, एक उभा आहे आणि एक बाबासाहेब हाफमध्ये आहेत. अशा पद्धतीने हे पूर्ण हे स्टॉल लागलेले आहेत दोतर्फा. अख्ख्या देशातून या ठिकाणी नर्मदा नदीवर लोक मोठ्या श्रद्धेनं आंघोळी करण्यासाठी, स्नान करण्यासाठी येत असतात आणि या ठिकाणी धुवाधार धबधबे बघण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती लोक या ठिकाणी येत असतात. आपण बघत आहोत नर्मदा नदीवर धुवाधार धबधबे बघण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या दुतर्फा या ठिकाणी असे स्टॉल लावलेले आहेत, आपण बघत आहोत. या ठिकाणी वेगवेगळे डिझाईनचे या ठिकाणी फरशीवर डिझाईन कोरलेली आपल्याला दिसते.
अंदर अंदर होंगी दुकान.
ऊन खूप तापते आहे, इकडे ऊन भरपूर आहे, परंतु उन्हामध्ये लोक नर्मदा नदीवर धुवाधार धबधबे बघण्यासाठी जाताना आपण बघत आहोत. आणि इकडे जाण्याच्या हा रस्ता आहे, रस्त्याच्या दोतर्फा अशा पद्धतीने दुकानं थाटलेले पाहायला मिळतात. इथे बुद्धाच्या मूर्त्या आहेत, सुंदर बुद्धाच्या मूर्त्या आहेत या ठिकाणी. लब्दो अशा पद्धतीने लब्दो, खिरा, काकडी, बांगड्यांची दुकानं आहेत. खिरा, काकडी आणि लब्दो विक्रीसाठी आहेत. या ठिकाणी समोर गार्डन आहे आणि त्या गार्डनमध्ये जाण्यासाठी या ठिकाणी रोपवे आहे. हा वरचा रोपवे मार्ग दिसतो आहे. रोपवे येतो आहे तिकडून. हा रोपवेचा मार्ग आपण बघत आहोत. हे बघा, रोपवे आलेला आहे. याच्यामध्ये माणसं बसून येण्याची व्यवस्था आणि जाण्याची व्यवस्था या ठिकाणी आहे.
समोर आपण बघत आहोत धुवाधार धबधबे. ही नर्मदा नदी आहे आणि आपण नर्मदा नदीवरील धुवाधार धबधबे बघण्यासाठी हा एक लोकांना बघण्याचा एक पॉईंट आपण ठेवलेला आहे धम्मसहलीमध्ये. या ठिकाणी लोकांच्या खूप छान आंघोळी या ठिकाणी होतात उपासकांच्या. आणि हे स्टॉल आपण बघतोय, वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे स्टॉल या ठिकाणी आहेत.
ले लो, वीडियो बनाने वाला स्टैंड है.
हे धुवाधार धबधबे आपण बघत आहोत, भेडाघाट येथील धुवाधार धबधबे. आणि ही नर्मदा नदी आहे. नर्मदा नदीवर हे बघा, हजारो नव्हे लाखो लोक या ठिकाणी येऊन अशा पद्धतीने या ठिकाणी स्नान करतात. धुवाधार धबधबे आपण बघत आहोत भेडाघाट येथील. भेडाघाट येथील नर्मदा नदीवरील हे धुवाधार धबधबे आणि हे नर्मदा नदी आहे. नर्मदा नदीवरील हे धुवाधार धबधबे आपण बघत आहोत.
हे धुवाधार धबधबा नर्मदा नदीवरील हे धुवाधार धबधबे आपण बघत आहोत. एवढ्या स्पीडनं पाणी खाली कोसळते आणि त्यापासून जणू काही अगदी बारीक फवारे या ठिकाणी उडतायत. जणू काही धुवा उडू लागला असे बारीक फवारे या ठिकाणाहून उडतायत आणि त्याचाच आनंद लोक मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी घेण्यासाठी येत असतात. हे बघत आहोत आपण, हे धुवा, धुवेसारखे धुवा, जसं बारीक पांढरा धुवा जसा असते तसं बारीक फवारे या ठिकाणी उडतात. धुवाधार धबधबे बघण्यासाठी लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती येत असतात. हे नदी आहे नर्मदा नदी आणि या नर्मदा नदीवरील धुवाधार धबधबे बघण्यासाठी अगदी या कोसळणाऱ्या पाण्यापासून बारीक धुव्यासारखे बारीक फवारे या ठिकाणी तयार होतात आणि तो फवारेचा आनंद घेण्यासाठी लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी येतात. आपण बघत आहोत ही, हे बघा इकडे हे जसं काय पाणी उकळू लागले जसं असं खेळतं पाणी आहे. हे आपले धोत्र्याचे राजभाऊ बोराडे आहेत.
आणि हे संपूर्ण आपल्या धम्मसहलीतील उपासक वरती आंघोळ करत आहेत बघा. थंडगार पाणी आहे आणि वरतून ऊन चटकते आहे. लोकांना पाण्यामधून बाहेर निघूशी वाटत नाही, असं खूप आनंद घेऊ लागले आपले उपासक धम्मसहलीतील. आणि हे बघा खेळतं पाणी, हे धुवाधार धबधबे बघा. उंच धबधब्यावरून कोसळणाऱ्या पाण्यापासून हे बारीक धुव्यासारखे हे फवारे तयार होतात आणि ते जेव्हा अंगावर पडतात तेव्हा अतिशय वेगळा एक उत्साह लोकांचा आहे. समोर पलीकडल्या काठावर सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासक उपासिका या ठिकाणी आंघोळी करण्यासाठी आलेले आहेत, कोणी कपडे धुते आहेत.